तीन वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देणारा अट्टल सोनसाखळी चोर अखेर मोपेड बाईकसह गुन्हे शाखा युनिट दोनच्या जाळ्यात सापडला. वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार परमेश्वर दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने वडाळागाव भागातील इंद्रनगर येथे साठेगल्लीत राहणारा गीताराम आसाराम रणपिसे या बत्तीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याने शहरातील अकरा ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
अ, नाशिक पोलीस आयुक्तालयातील अ, गुन्हे शाखा युनिट दोन यांनी अम, गेल्या तीन चार वर्षापासून होत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील एक आरोपी गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं जवळपास अकरा गुन्हे निष्पन्न केलेले आहेत. त्यामध्ये इंदिरानगर, अंबड, उपनगर, म्हसरूळ, पंचवटी या पोलीस स्टेशनचे ते गुन्हे आहेत. यामध्ये एक मोपेड गाडी आणि जवळपास एकशे पंचवीस ग्रॅमचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर ही कामगिरी मुख्यत्वे येथील पी एस आय पाडवी आणि अ, अंमलदार दराडे यांनी केलेली आहे आणि त्याबरोबर त्यांना मदत इतर अंमलदार आणि त्या- त्यावर सुपरविजन प्रभारी अधिकारी शिंदे, त्याचबरोबर ए सी पी कोल्हे यांनी यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. याबाबतची सविस्तर माहिती संबंधित अंमलदार व अधिकारी देतील.
अ, म, संदीप कर्णिक सो यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वेळोवेळी आम्ही अ, प्रॉपर्टीचे गुन्हे अ, उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीत असताना अ, गुन्हे शाखेचे पोलीस नाईक दराडे यांना गोपनीय बा अ, बातमी मिळाली. त्याप्रमाणे आम्ही आरोपी अ, गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून आयुक्तालयातील अ, पंचवटी, म्हसरूळ, इंदिरानगर, अंबड आणि उपनगर या पोलीस स्टेशनचे एकूण अकरा गुन्हे उघडकीस केलेले आहेत.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये अ, तीन ते चार वर्षापासून सदरचा आरोपी हा सिंगल चैन स्नॅचिंग करत होता मोपेड बाईकवर आणि तशी आम्हाला गोपनीय बातमी प्राप्त झाल्याने आम्ही सदर आरोपीस अ, ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी नाशिक अ, शहरामधले अकरा ठिकाणी चैन स्नॅचिंग केल्याचे आम्हाला अ, सांगितले आणि यापुढे आणखी सखोल तपास करून पुढील गुन्हे आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, यशवंत बेंडकोळी, विवेक पाठक, हवालदार परमेश्वर दराडे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, विजय वरंदळ, तेजस मते, सोमनाथ जाधव, जितेंद्र वजिरे यांनी ही कामगिरी बजावली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.